सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा लवकरच दौरा व मेळावा. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका ताकदीने लढविणार, माजी आमदार विलासराव जगताप यांनी सांगली येथे दिली माहिती. सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा लवकरच दौरा व मेळावा होणार आहे. आज सांगली येथे सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची बैठक संपन्न झाली. या बैठकीस माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, माजी आमदार माननीय राजेंद्रनाथ देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्ह्यातील संपूर्ण राजकीय घडामोडीची चर्चा करण्यात आली. लवकरच सांगली जिल्ह्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा व मेळावा आयोजित करण्यात येणार असून सांगली जिल्ह्यातील पंचायत समिती व जिल्हा परिषदच्या निवडणुका ताकदीने लढविण्यात येणार असल्याची माहिती जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी यावेळेला माहिती दिली. त्यामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटाची सध्या चाचपणी सुरू आहे. अनेक ठिकाणी पेरणी सुरू आहे. त्यामुळे सर्व माजी आमदार या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्यामुळे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये दाखवू अशी चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.